मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात Raj Thackeray हे ॲक्टिव्ह आहेत. प्रत्येक पक्षासोबत आणि राजनेत्यासोबत त्यांचे चांगले संबंधसुद्धा आहेत. पण मित्रांनो, Raj Thackeray यांचं राजकारण जर तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला किंवा त्याचा अभ्यास करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला एक गोष्ट समजून येईल की Raj Thackeray हे राजनेता किंवा राजकारणी नाही आहेत, तर एका मुद्द्यासाठी लढणारा जसा एक ॲक्टिव्हिस्ट असतो तसाच एक ॲक्टिव्हिस्ट म्हणून Raj Thackeray यांच्याकडे पाहता येऊ शकतं. जसा ॲक्टिव्हिस्ट एका मुद्द्यासाठी आपलं संपूर्ण जीवन खपवतो आणि आपले लक्ष साध्य करण्यासाठी कोणासोबतही हातमिळवणी करण्यासाठी कोणत्याही पक्षाच्या नेत्यासमोर हात पसरवण्यासाठी मागे राहत नाही, तसंच काहीसं Raj Thackeray ंचं सुद्धा आहे. आणि स्वतः Raj Thackeray ंचे शब्द येते की माझं मराठी माणसाचं हित साधण्यासाठी मी कोणत्याही पक्षासोबत जाऊ शकतो. हे ऑन रेकॉर्ड बोललेलं Raj Thackeray ंचे शब्द आहेत, वक्तव्य आहे. आणि याच त्यांच्या बदलत्या भूमिकेमुळे त्यांची विश्वासार्हता दिवसेंदिवस कमी व्हायला लागलेली आहे. एक त्यांचे समर्थक आहेत जे की Raj Thackeray ंनी कोणतीही भूमिका मांडली ती मागच्या काही वर्षांपासून जरी विरोधी असली, काल बोललेल्या शब्दांपेक्षा जरी वेगळी असली तरीसुद्धा त्याला डिफेंड करण्यासाठी हे समर्थक समोर येतात. दुसऱ्या बाजूला त्यांचे विरोधक जे की Raj Thackeray ंना दुटप्पी नेता किंवा एक भूमिका बदलणारा नेता, जे काही पदव्या त्यांनी Raj Thackeray ंना दिल्या आहेत अशा प्रकारचा विरोध करताना दिसून येतात. आणि यामुळेच Raj Thackeray ंना आजपर्यंत कधीही राजकारणात यश मिळताना दिसत नाहीये. दोन हजार आठला जेव्हा पहिली निवडणूक त्यांच्या पक्षाने लढवली आणि त्या अगोदर शिवसेनेपासून वेगळं होताना अनेक आमदार खासदार त्यांच्यासोबत येण्यासाठी तयार होते, पण मला एक नवीन सुरुवात करायची, मला काही आमदार किंवा शिवसेनेच्या खासदारांची गरज नाही आहे राजकारणात स्थापन स्वतःला करण्यासाठी, हे निर्णय घेतल्यानंतर जेव्हा दोन हजार आठच्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना एक चांगलं यश मिळालं, त्यानंतर त्यांच्या पक्षाला शिवसेनेच्या बरोबरीनं पाहिलं जात होतं. बी जे पी तर मनसेसोबत युती करण्यासाठी तयार होती. दोन हजार चौदाला काही राज्यसभेतल्या खासदारकीच्या जागा आणि विधानसभेतसुद्धा काही जागा देण्यासाठी बी जे पी त्यावेळी तयार होती आणि बोलणीसुद्धा झालेली होती. अशा अनेक बातम्या तुम्हाला आजही मनसेचे काही नेते आणि बी जे पीचे सुद्धा नेते आज बोलताना दिसून येतात. अनेक पत्रकारांनी ही गोष्ट आपल्या पुस्तकांमध्ये नमूद केली आहे. पण Uddhav Thackeray यांच्या विरोधामुळे Raj Thackeray ंना बी जे पी सोबत युती करता आलेली नव्हती आणि हे सुद्धा शतप्रतिशत सत्य आहे. आपल्या राजकारणाला ज्या व्यक्तीने मोडीत काढलं, ज्यामुळे आपलं राजकारणात एक सेटल होण्याचं स्वप्न पूर्णपणे संपलं, त्याच व्यक्तीसोबत आज युती करण्यासाठी Raj Thackeray समोर आलेले आहेत. आणि यामुळेच जी उरली सुरली विश्वासार्हता आज Raj Thackeray ंची मराठी माणसाच्या मनात राहिलेली होती आणि त्यांनी हाक दिली की मोठ्या प्रमाणात मराठी युवा जमा व्हायचा, त्यांच्या मनात सुद्धा आज शंका यायला लागली आहे की Raj Thackeray कोणाकोणासोबत आता हात मिळवणार आहेत. कारण दोन हजार चौदाला तुम्ही बीजेपीला समर्थन न देता माझा समर्थन नरेंद्र मोदीला आहे असं सांगितलं. अनेक लोकांनी तुम्हाला प्रश्न विचारले की तुम्ही नरेंद्र मोदींना समर्थन देताय म्हणजे बीजेपीला समर्थन झालं, पण Raj Thackeray तेव्हा म्हणत होते की माझं समर्थन बीजेपीला नाही आहे तर नरेंद्र मोदींना. मग त्याच नरेंद्र मोदींना शिव्या देण्या इतपत दोन हजार एकोणीसला Raj Thackeray पुढे गेले आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचं प्रचारसुद्धा Raj Thackeray ंनी केलेलं होतं. त्यानंतर काय झालं, शरद पवारांनी काडी मात्रही महत्त्व विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान Raj Thackeray ंना दिलं नाही. जागा वाटपादरम्यान जेव्हा Raj Thackeray ंविषयी शरद पवारांना प्रश्न विचारला त्याबद्दल उत्तर देण्यासाठीही शरद पवार कधी उत्सुक दिसले नाहीत. याविरुद्ध Raj Thackeray ंनी लोकसभेदरम्यान इतकी मेहनत, इतका प्रचार प्रसार काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससाठी केला. त्यानंतर तुम्ही परत भूमिका बदलली. दोन हजार चोवीस येईपर्यंत बिनशर्त पाठिंबा त्याच नरेंद्र मोदींना देऊन टाकला, ज्याला दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान तुम्ही म्हणत होता की भारत हा मोदी मुक्त झाला पाहिजे. म्हणजे ए या भूमिकेपासून तुम्ही डायरेक्ट बी पर्यंत जाऊन पोहोचला. ए बीच्या मध्ये सुद्धा एक भूमिका असते जे बहुतेक राजकारणी घेताना दिसतात. तटस्थ राहण्याची पद्धत असते, पण तुम्ही तटस्थ नाही राहिलात. तुम्ही एक भूमिका घेण्याच्या चक्करमध्ये दुसऱ्याच्या विरोधात अगदी टोकाची भूमिका घेताना दिसला आहात. आणि ज्या आपल्या भावाविषयी जे काही शब्द आजपर्यंत Raj Thackeray ंनी उद्गारलेले होते त्याच Uddhav Thackeray ंसोबत आज युती करण्यासाठी Raj Thackeray समोर आलेत. आणि बाळासाहेब ठाकरेंना ज्या व्यक्तीने काय काय खायला दिलं किंवा Raj Thackeray ंना कशा प्रकारे Uddhav Thackeray ंनी पक्षातून हकलण्याचा प्रयत्न केला, आपलं राजकीय हक्क मारण्याचा प्रयत्न केला, हे स्वतः Raj Thackeray ंनी बोलून दाखवलेले शब्द आहेत. मी तुम्हाला काही व्हिडिओज माझ्या स्क्रीनवर दाखवतोय, ते व्हिडिओज पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की ठाकरे बंधूंनी आपली भूमिका कशी बदललेली आहे.
मला एका शिवसैनिकाने काय कशासाठी विचारलं पटकन, साहेब तुम्ही तो लगे रहो मुन्नाभाई पाहिलात का? म्हटलं संबंध काय लगे रहो मुन्नाभाईचा? म्हटलं थोडासा पाहिला. का रे? अहो त्याच्यात नाही का त्या संजय दत्तला गांधीजी दिसतात, गांधीजी बोलतात, महागांधीगिरी करायला लागतो. म्हटलं मग नाही तशी एक केस आहे आपल्याकडे म्हणे. म्हटलं कोणती केस? अहो ती नाही का ज्याला स्वतःला बाळासाहेब झाल्यासारखं वाटतं, शाल घेऊन फिरतात म्हणे हल्ली, मग कधी मराठीच्या नादाला लागतात, कधी हिंदुत्वाच्या नादाला लागतात. म्हटलं अरे त्यातला मुन्नाभाई जो आहे ना तो लोकांचं भलं तरी करत होता, हा कुठला मुन्नाभाई काढलास तू? नाही पण म्हणे एक लक्षात घ्या. म्हटलं कोणाला त्याच्या भ्रमात राहू दे ना, आपण काय करायचं? म्हणजे तसं नाहीये, तुम्ही त्या पिक्चरचा शेवट नाही बघितला. म्हटलं काय? शेवटी त्या संजय दत्तला कळतं की साला आपण काही भेजे में केमिकल लोचा होईल आहे, तरी केमिकल लोच्याची केस आहे.
काल परवाकडे मुख्यमंत्री पदावरती असलेले आणि आता बाहेर पडलेले मुख्यमंत्री पदावरती असताना बघितलं, तब्येतीचं कारण सांगून हम्म? एकनाथ शिंदेने रात्रीच्या रात्री जी काय फिरवली कांडी, आता फिरतायत सगळीकडे. यांच्यासारखा वागणारातला मी नव्हे. स्वतःच्या स्वार्थासाठी आणि पैशासाठी दिसेल तो हात हातात घ्यायचा आणि बागेमध्ये कोपऱ्यात जाऊन बसायचं, हे असले धंदे मी नाही करत. या Uddhav Thackeray च्या अंगावरती एक तरी केस आहे का हो? एक. याचं कारण भूमिकाच नाही घेतली कधी, भूमिका घ्यायचीच नाहीये. फक्त पैशासाठी स्वार्थासाठी सगळ्या गोष्टी, कधी हा कधी तो कधी तो, पण बस मला सत्तेत बसवा.
देशाची निवडणूक आहे, तुमच्या आमच्यातली नाही अशी. आणि मग जर का उद्धवला कंटाळून तू शिवसेना सोडली असती असशील तर उद्धवच्या फोनची वाट का बघतोस? आणि ज्यांनी बाळासाहेब असताना त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला, बाळासाहेबांचं ज्यांनी ऐकलं नाही तो माझं ऐकेल असं तुम्हाला वाटतं?
Uddhav Thackeray ंनी सांगितलं की बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांशी मी काय बोलणार, मी खंजीर खुपसला. मी खरं तर या विषयामध्ये मी कधी हातही घातला नसता, पण मला आज बोलावं लागतंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांचं अलिबागला शिबिर होतं आणि मी त्या शिबिराला जात असताना मला वाटेमध्ये लीलावती हॉस्पिटलच्या डॉक्टरांचा मला फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की उद्धवला ऍडमिट केलेलं आहे पनवेलच्या जवळ. स्वर्गीय माननीय बाळासाहेब ठाकरेंचा मला डायरेक्ट मला मोबाईलवरती फोन आला. मला बोलले कुठे आहेस तू? मी म्हटलं निघालोय. येतोयस ना, लवकर ये आणि हॉस्पिटलला पोच. मी गेलो हॉस्पिटलला, भेटलो, बसलो, बोलणं झालं. तिथून बाहेर पडताना माझ्याबरोबर, मी गाडी चालवतोय, माझ्याबरोबर उद्धव बाजूला बसलाय. तिथून हॉस्पिटलमधनं मातोश्रीला मी घेऊन आलो. त्याच्या ऑपरेशनच्या वेळेला दिवसभर तिकडे हॉस्पिटलमध्ये मी बसून होतो. हॉस्पिटलमधनं मातोश्रीला येईपर्यंत तेव्हा नाही रे वाटलं की बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्याच्या बाजूला मी बसलोय म्हणून.
आता जी ही Raj Thackeray ंनी अगदी उलट्या बाजूला जाऊन भूमिका घेतली आहे की मराठीसाठी आपण Uddhav Thackeray ंसोबत युती करणार आहोत आणि Devendra Fadnavis आंसोबत न जाता, म्हणजे ही चांगली संधी होती Raj Thackeray ंसाठी पुन्हा एकदा बी जे पीसोबत जाऊन आणि महापालिकेत सत्तेत येऊन सत्तेमध्ये सहभागी होण्याचं एक चांगलं कारण Raj Thackeray ंकडे होतं. पण ती संधी पुन्हा एकदा चुकीच्या वेळी चुकीचा निर्णय घेऊन Raj Thackeray ंनी गमावण्याचा निर्धार घेतलेला आहेच. आणि यामुळेच माझ्यासारखे जे Raj Thackeray ंसाठी एक सॉफ्ट कॉर्नर आपल्या मनात ठेवतात त्यांनासुद्धा त्यांचा विरोध करावा लागतो. कारण Uddhav Thackeray आज Devendra Fadnavis आंसाठी शब्द वापरतायत, तेही Raj Thackeray व्यासपीठावर असताना. आता मला असं वाटलं की पहिल्यांदा Uddhav Thackeray ंकडून चुकी झालेली असेल आणि त्यानंतर Raj Thackeray ंनी त्यांना समजवलं असेल, पण आत्ता मी व्हिडिओ शूट करण्याच्या अगोदरच Uddhav Thackeray ंनी Devendra Fadnavis आंसाठी जे शब्द वापरले ते कोणताही राजनेता दुसऱ्या व्यक्तीसाठी वापरूच शकत नाहीये, इतके नीच शब्द आज Uddhav Thackeray Devendra Fadnavis आंसाठी वापरताना दिसत आहे. Uddhav Thackeray यांच्या मते Devendra Fadnavis हा व्यक्ती अगदी विकृत आणि हिणकस मानसिकतेचा आहे आणि हे दोन शब्द माझ्या मनाचे नाही आहेत, स्वतः ऑन रेकॉर्ड Uddhav Thackeray यांनी बोललेले आत्ताच काही क्षणापूर्वीचे शब्द आहेत. त्यामुळे हे जे शब्द आज Uddhav Thackeray उच्चारताना दिसत आहेत हे Raj Thackeray यांना अत्यंत महागात पडणार आहे. जसं महाविकास आघाडी विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान प्रचार प्रसार करताना संजय राऊतांचे शब्द राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे सुद्धा मानले जात होते आणि महाविकास आघाडीच्या रूपात संजय राऊतच वक्तव्य देत आहेत असं मानून जेव्हा बीजेपी त्यांच्या विरोधात प्रचार प्रसार करायला सुरुवात त्यांनी केली तेव्हा संजय राऊतांचे असे विकृत वक्तव्य फार महागात पडलेले होते. आणि आज Uddhav Thackeray आंसोबत जर Raj Thackeray युती करतायत तर युती केल्यानंतर Uddhav Thackeray किंवा sanjay raut या दोन विकृत मानसिकतेच्या लोकांनी जे काही वक्तव्य ते करणार आहेत ते सगळे वक्तव्य मनसे आणि Raj Thackeray यांच्यावर सुद्धा लागू होणार आहेत. आणि मराठी हित, मराठी माणूस हे सगळेच मुद्दे बाजूला धरून अनाजी पंत किंवा Devendra Fadnavis आंना शिव्या शाप, मोदी, शहा, शिंदे, मिंदे, गद्दार हे सगळे शब्द हावी होतील आणि महापालिकेत अत्यंत प्रचंड, मी सांगतोय, इतकी घाण पराजय सहन करावी लागणार आहे की येत्या पाच वर्षांमध्ये मनसे किंवा उबाठा गटाला उठून सुद्धा उभं राहता येणार नाही. इतकी दयनीय परिस्थिती या दोन पक्षांवर sanjay raut आणि Uddhav Thackeray मुळे येऊ शकते. आणि या सगळ्याच लपेट्यामध्ये Raj Thackeray सुद्धा विनाकारण स्वतः आपल्या इच्छेनुसार येताना दिसतायत. त्यामुळे माझ्या या व्हिडिओचा शीर्षक मी दिलाय की Raj Thackeray आंचं काही खरं नाही. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.